हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चला आज मी पॉपकॉर्न करण्याचा विचार केलेला आहे, कारण पिल्लूला पण माहीत नाही कुठून आज बुद्धी आली आणि मला सांगितलं की मम्मा पॉपकॉर्न कर. नाहीतर इतर वेळेस मी त्याला बनवले की खात नाही तो, कदाचित बाहेर मुलांचं बघितलं असेल त्याने. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईवर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे एक पळी. <clears throat> तेल त्या तेल गरम झाले की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, जसं आपल्याला पाहिजे तसं. <clears throat> कोणीतरी खाताना असं काय लहान मुलांना दिसलं की लगेच मुलं तेच मागतात बरं का, त्याच्यामुळे इमर्जन्सीला मी आणून ठेवलेले आहेत. हे मकाचे मकाचेच दाणे असतात, पण थोडे वेगळ्या प्रकारचे त्यांनी तयार केलेले असतात पॉपकॉर्नसाठी. आता सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळं सांगायची काही गरज नाही, तरी पण मी सांगून टाकलं. तर चला याच्यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे, आता हे पॉपकॉर्न टाकलेले आहेत. आणि हे जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा कंटिन्यू याला मिक्स करत राहायचं, जेणेकरून ते मीठ आणि हळद याला मिक्स होईल, त्याची चव याच्यामध्ये लागेल. किंवा मग असं मंदा मीडियम गॅसवरती ठेवायचं, ते जळणार पण नाही आपला हळद आणि मीठ, आणि करपणार पण नाहीत पॉपकॉर्न. आणि लगेचच त्याच्यावरती मग थोडेसे फुलायला लागले ना, इथं बघा माझे एक दोन तीन असे फुलंच चाललेले आहेत, तर मी लगेचच त्याच्यावरती प्लेट ठेवते, कारण की ते लगेच उडले जातात. आता प्लेट ठेवल्यानंतर याचा आवाज बघा कसा येतो. <laughs> असा आवाज पिल्लूला खूप आवडतो. नंतर याचा आवाज पाच सहा मिनिटांनी, हे सहा सात मिनिटांमध्ये तयार होतात, पण याचा आवाज बंद झाला ना पिल्लूचा आवाज सुरू होतो. पिल्लूला जेव्हा हे आवाज येतो तेव्हा खूप आवडतो. <clears throat> तो मग त्यामुळे तो माझ्या साईडलाच थांबलेला असतो बनवेपर्यंत. तर चला आपण बघूया आपले पॉपकॉर्न किती तयार झालेले आहेत. काही लोक याला कुकरमध्ये पण करतात, कारण कुकरमध्ये पटकन होतात आणि ते उडले पण जात नाहीत, पण मी कढईत ट्राय केलेले आहेत. तर चला आपण आता प्लेट काढूया. हे बघा किती झालेले आहेत, अर्ध्या वाटीपासून पॉपकॉर्न एवढे झालेले आहेत. टाइमपास म्हणून पण आपण खाऊ शकतो घरामध्ये. तर पिल्लू पिल्लूचा आवाज बघा. चला तर कसा वाटला व्हिडिओ, बाय बाय.